ते पाण्यात पाहतात. हा महाराष्ट्र कमजोर करण्याचा प्रयत्न करतात. या महाराष्ट्रातला उद्योग रोजगार गुजरातमध्ये पळवण्याचा प्रयत्न करतात. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्राचा ते द्वेष आणि तिरस्कार करतात, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जिरेटोप ती पगडी. प्रफुल्ल पटेल प्रफुल्ल पटेल ज्याने पक्षांतर केलं, ज्याने बेईमानी केली, ते त्या बेईमानांच्या सरदाराच्या डोक्यावर तो जिरेटोप घालतात. हा महाराष्ट्राचा अपमान आहे आणि या अपमानाचा सूड आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे. नरेंद्र मोदी हे फार मोठे नेते आहेत. नरेंद्र मोदी हे फार लोकप्रिय नेते आहेत. नरेंद्र मोदींचा सामना कोणी करू शकणार नाही असं भाजप भाजपचे लोक सर्वत्र सांगत सुटलेले आहेत. मग असं जर होतं, मग शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस यांची इतकी भीती त्यांना का वाटावी की हे दोन महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढणारे हे दोन पक्ष त्यांनी तोडले. पैशाची ताकद, ईडी, सीबीआयचा दहशतवाद का तोडले, का फोडले? कारण तुम्हाला आमची भीती वाटते, तुम्हा तुम्ही आमचा द्वेष करता. पण मोदी, या महाराष्ट्राची साडे अकरा कोटी जनता तुम्ही केलेल्या या पापाचा बदला घेतल्याशिवाय राहणार नाही. हा मराठी माणसाचा महाराष्ट्र आहे आणि या स्वाभिमानी छत्रपती शिवाजी राजांचा हा महाराष्ट्र आहे. नरेंद्र मोदी असतील, अमित शहा असतील, भारतीय जनता पक्षाचे कोणी नेते असतील, आमचं आणि त्यांचं व्यक्तिगत भांडण अजिबात नाही. तुम्ही महाराष्ट्राच्या अंगावर चाल करून आलात आणि महाराष्ट्राच्या अंगावर जेव्हा चाल करून कोणी येतं तेव्हा हा महाराष्ट्र शिंगावर घेऊन तुम्हाला आपटल्याशिवाय राहत नाही. हा महाराष्ट्राचा इतिहास आहे. आपण भाईनी मगाशी उदाहरण दिलं की माननीय शरद पवार साहेबांचं बोट धरून आपण राजकारण कसं शिकलो हे मोदी सुरुवातीला इथे सांगत होते. त्याचप्रमाणे माननीय बाळासाहेब ठाकरे हे माझे